नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला टायटल बघून हे कळालं असेलच, आपल्याला स्वामींची नित्यसेवा ही कशी करायची आहे, कधी करायची आहे. बघा, बरेच नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनेलला जोडलेले आहेत आणि आपल्या चॅनेलवर स्वामींचे असलेले व्हिडिओ बघून त्यांना देखील काही प्रश्न पडलेले आहेत आणि त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. स्वामींची नित्यसेवा कशी करायची. आता बरेच जण म्हणतात आम्ही स्वामींची नित्यसेवा ही बऱ्याच वर्षापासनं बऱ्याच दिवसापासनं करतो, स्वामींनी आम्हाला काही फळ दिलंच नाही. आता काही जण एक वर्ष सेवा करतात, म्हणतात स्वामींची प्रचिती आम्हाला आलीच नाही. काही जण स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ एक पारायण करतात, ते म्हणतात आम्हाला याचं फळ मिळालंच नाही. तर बघा, आपल्याला स्वामींची प्रचिती येण्यासाठी बघा तुम्हाला त्यांची सेवा ही तुम्हाला दररोज करावी लागणार आहे. तुम्हाला नित्यसेवेमध्ये त्यांची रोज सेवा ही करायची आहे. आणि बघा, आपले जे भोग आहे, आपले जे कर्म आहे ते आपल्याला भोगायचेच आहे. जोपर्यंत आपले भोग आपले कर्म हे संपत नाही तोपर्यंत आपण केलेल्या सेवेचं फळ प्रचिती ही आपल्याला येत नाही. आपण स्वामींची रोज ही भक्तिभावाने श्रद्धेने सेवा ही करायची आहे. स्वामींना जेव्हा आपल्याला द्यायचं असेल, जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा स्वामी हे आपल्याला देत असतात. आता काहींचं कसं असतं, आम्ही एक दिवसीय पारायण केलं, आम्ही स्वामी चरित्र सारामृताचं 11 दिवसाचं पारायण केलं, आम्ही 21 दिवसांचं पारायण केलं, आम्हाला काहीच प्रचिती आली नाही, म्हणजे स्वामी काहीच नाही, असं नसतं. स्वामी आहे, स्वामी आहे म्हणून हे सर्वस्व आहे. तुम्ही रोज त्यांची नित्यसेवा करा, 11 माळी जप करा, त्यांना जेव्हा तुम्हाला द्यायचं तेव्हा ते तुम्हाला देणार आहे. तुमच्या नित्यसेवेमुळे काय होतं बघा, आपले जे भोग आहे, जे कर्म आहे हे संपत नाही, त्याचे प्रारब्ध फक्त हे कमी होतात. आपल्याला जर का चटका जोरात बसायचा असेल तर तो हळू बसतो, एवढाच यामध्ये फरक आहे. आता नित्यसेवा म्हणजे काय? स्वामींची रोज रोज केली जाणारी सेवा म्हणजे नित्यसेवा. रोजच्या रोज आपण त्यांची जी सेवा करतो त्याला नित्यसेवा म्हणतात. नित्यसेवा कशी करायची तर बघा, स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत हे जे पुस्तक आहे यातले आपल्याला क्रमशः रोज 3 अध्याय वाचायचे आहे. तुम्ही पहिल्या दिवशी 1, 2, 3 अध्याय वाचले तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याच्या पुढचे 3 अध्याय वाचायचे आहे, म्हणजेच 4, 5, 6, तिसऱ्या दिवशी 7, 8, 9 असं तुम्हाला 21 अध्याय होईपर्यंत तुम्हाला क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहे. ज्या दिवशी 21 अध्याय पूर्ण होतील त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला 1, 2, 3 अशा पद्धतीने तुम्हाला हे क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहे. याचबरोबर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता 11 माळीच हा जप का करायचा तर बघा, आपले काम, क्रोध, मद, मत्सर हे जे गुण आहेत, त्याचप्रमाणे आपल्या पितरांसाठी, कुलदेवीच्या सेवेसाठी, या सर्वांसाठी म्हणून आपल्याला या 11 माळी जप करायचे असतात. ज्यांना खरंच टायमिंग आहे, ज्यांना शक्य होईल, जे 15 मिनटं देऊ शकतात, त्यांनी दररोज त्यांच्या नित्यसेवेमध्ये 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. आता ज्यांना अजिबात टायमिंग नाही, त्यांना कामं असतात, घरातली असतात, काहींना बाहेरची असतात, मग त्यांनी एक माळ तरी, कमीत कमी एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाची करायची आहे. 3 अध्याय आणि एक माळ जप. आता ही सेवा तुम्ही कधी करू शकतात? ज्यावेळेस तुम्ही तुमची सकाळची देवपूजा करणार आहात, देवपूजा झाली की तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा तुमच्या सवडीनुसार दिवसभरात तुम्ही ही सेवा केव्हाही करू शकतात. बघा, स्वामींची सेवा आपल्याला करण्यासाठी कुठलंच बंधन नाही आहे. तुम्ही ती सकाळी करू शकता, दुपारी करू शकतात, संध्याकाळी देखील करू शकतात किंवा अगदी तुमचं जेवण झाल्यानंतर, तुमची घरातली सर्व कामं झाल्यानंतर तुम्ही जेव्हा झोपायला जाणार आहात त्या झोपायला जाण्याच्या अगोदर देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. सेवा करण्याचे नियम काय आहेत तर बघा, फक्त आपल्याला मांसाहार करून सेवा करायची नाही. तुमच्या घरात जर का नॉनव्हेज बनवत असाल किंवा तुम्ही स्वतः नॉनव्हेज खात असाल तर बघा, नॉनव्हेज खाऊन तुम्हाला ही सेवा करायची नाही. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं असेल त्यावेळेस तुम्ही ही सेवा सकाळी करून घ्या, दुपारी करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवू शकतात. आता स्वामींची सेवा जर का तुम्ही करत असाल तर बघा, नॉनव्हेज खाऊ नये असं म्हणतात. कारण काय, नॉनव्हेज म्हणजे काय, तामसी पदार्थ आहे. त्यामुळे आपण जर का स्वामी सेवा करत असाल तर आपण नॉनव्हेज सोडता आलं तर आपण नॉनव्हेज सोडण्याचा प्रयत्न करायचा. परंतु ज्यांना नॉनव्हेज सोडून चालत नाही किंवा ज्यांना घरात बनवावं लागतं त्यांनी तुमची स्वामी सेवा अगोदर करून घ्या, त्यानंतर तुम्ही नॉनव्हेज खाल्लं तरी चालणार आहे. स्वामींची नित्यसेवा आपल्याला या पद्धतीने करायची आहे. आणि नित्यसेवा आपण का करायची तर बघा, आपण जे 3 अध्याय वाचत असतो ते आपल्या 3 काळासाठी असतात. पहिला अध्याय आपण आपल्या भूतकाळासाठी वाचत असतो, दुसरा अध्याय आपण चालू असलेल्या वर्तमान काळासाठी वाचत असतो आणि तिसरा अध्याय आपण येणाऱ्या भविष्य काळासाठी वाचत असतो. त्यामुळे आपले गेलेले दिवस, आपला जाणारा दिवस आणि आपला येणारा उद्याचा दिवस हे आपल्याला कष्टाचे जाऊ नये किंवा आपले जे कर्मभोग असतील त्याचे भोग आपल्याला कमी भोगावे लागावेत यासाठी हे 3 अध्याय आपल्याला रोज वाचायचे आहे. यामुळे आपले चांगले कर्म हे वाढत जातात, आपले पुण्य हे साठत जाते. ज्या वेळेस खरंच आपल्याला अडचणी येतात, ज्यावेळेस खरंच आपल्याला खूप मोठे संकट, प्रॉब्लेम येतात, त्यावेळेस आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे नक्कीच त्यातनं तारतात. तेवढी सेवा, तेवढी भक्ती तेवढी आपण केलेली पाहिजे. त्यासाठी आपण जर का ही सेवा केलेली असेल, भक्ती केलेली असेल तर आपल्याला स्वामी नक्कीच तारतात. आता काहींच्या जीवनात बघा, काही जण कसे असतात, रोज काम धाम करतातच परंतु सेवा करत नाही, देवपूजा करत नाही किंवा देवपूजा करतात सेवा करत नसतील तर बघा, त्यांच्या जीवनात देखील अडथळे येतात, प्रसंग येतात. सगळ्यांच्याच जीवनात वाईट प्रसंग येत असतात, दुःख येत असतात, सुख देखील येत असतात. परंतु जे दुःख आपल्या वाटेला येतात त्याची भोग कमी करण्याचं काम ही नित्यसेवा करत असते. आपले भोग काही याच्याने मिटत नाही किंवा आपले कर्म देखील यामुळे मिटत नाही. आपले मागचे जर का पूर्वीचे कर्म असतील, पूर्वजन्मीचे कर्म असतील तर ते ह्या जन्मात आपल्याला भोगावेच लागतात. आपण म्हणतो आम्ही रोज सेवा करतो, आम्ही नित्यसेवा दररोज करतो, स्वामींचं खूप काही करतो, पण आम्हाला प्रचिती येत नाही. तर बघा, देव काही आपल्याकडनं जास्तीच्या सेवेची अपेक्षा करत नाही, देव आपल्याकडनं काही मागत नाही. उलट देव आपल्या सर्वांना आपण काहीही नाही केलं तरीसुद्धा आपल्या सर्वांना वेळ आल्यावर सर्व भरभरून देत असतो. त्यामुळे आपल्याला नित्यसेवा ही अशा पद्धतीने करायची आहे. आता जर का तुम्हाला पिरियड्स असतील, प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ते 5 दिवस ही सेवा स्किप करा, त्यानंतर तुम्ही ही सेवा पुन्हा कंटिन्यू करू शकतात. आता बघा, त्याचबरोबर आपल्याकडे जर का जपमाळ नसेल तर मग काय करायचं? तर बघा, तुम्ही 5 मिनटं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही 5 मिनटं, कमीत कमी 5 मिनटं करू शकतात. जपमाळ तुमच्याकडे असलीच पाहिजे असं काही नाही, असेल तर त्यावर तुम्ही नामस्मरण करा, नसेल तर तुम्ही 5 मिनटं घड्याळाकडे काटा लावून तुम्ही नामस्मरण करू शकतात. बघा, नामस्मरणात देखील खूप मोठी ताकद आहे. जपमाळ घेतलीच पाहिजे, ती असलीच पाहिजे तसं काही नाही. तुमचा विश्वास, तुमची भक्ती, तुमची श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही किती भक्तिभावाने, किती आतुरतेने ही सेवा करतात हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्याकडे जपमाळ जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण हे करू शकतात. तुम्हाला जर का बसून टाईम देऊन तुम्हाला नित्यसेवा करणं जमत नसेल किंवा शक्य नसेल किंवा टायमिंग नसेल तर तुम्ही तुमचे दररोजची जीही काही कामं करतात, तुमच्या घरात स्वयंपाक असू द्या, घरातली कामं असू द्या, धुणं भांडे असू द्या किंवा इतर कोणतेही कामं असू द्या, तुम्ही ती कामं करता करता देखील श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करू शकतात. बघा, या नामस्मरणात देखील खूप मोठी ताकद आहे. आपण म्हणतो काय नामस्मरण करायचं, पण बघा स्वामी समर्थांच्या नामस्मरणात देखील खूप मोठी ताकद आहे. आता जर का तुमचे गुरु वेगळे असतील तर तुम्ही त्या गुरूंची सेवा करा, त्यांचं तुम्ही नामस्मरण करू शकतात. असं काही नाही की तुमचे ते गुरु आहे मग तुम्ही हेच गुरु करा, यांचीच सेवा करा, तसं काही नाही. फक्त आपल्याला रोजच्या नित्यसेवेमध्ये आपल्याला क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहे, 11 वेळा स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य नसल्यास 1 वेळा करा. तुम्हाला दररोज हे वाचन करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी, आठवड्यातनं एकदा गुरुवारी 1 ते 21 अध्याय म्हणजे हा एक पूर्ण पाठ एका दिवसात तुम्ही वाचू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जर का रोज तुमच्याकडे खूप टायमिंग असेल तर तुम्ही रोज 3च्या जागी 6 अध्याय वाचू शकतात. तुम्ही सकाळी 3 अध्याय, संध्याकाळी 3 अध्याय वाचू शकतात. तुम्हाला जर का वाटलं मी रोज स्वामीचरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय वाचणार आहे, मी रोज एक पाठ करणार आहे, तर तुम्ही तसं देखील करू शकता. तुमच्या इच्छेवर, तुमच्या टायमानुसार तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. या सेवेला कुठलंच बंधन नाही आहे की तुम्ही एवढंच करा तेवढंच करा. बघा, आता नवीन सेवेकरी असतील त्यांना जर का स्वामीचरित्र सारामृताचं पाठ किंवा पारायण करायचं असेल तर ते 21 दिवसासाठी करू शकतात, 51 दिवसाचं करू शकतात, 108 दिवसाचं करू शकतात. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला जर का रोज टायमिंग देऊन ही सेवा करणं शक्य नसेल तर किमान तुम्ही रोज एक अध्याय वाचायला चालू करा. रोज एक अध्याय वाचा, हळूहळू तुम्हाला सवय लागली तर तुम्ही रोजचे 3 अध्याय हे क्रमशः वाचू शकतात. अगदी छोटे छोटे अध्याय आहे, 5 ते 7 मिनटं लागतात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सेवेसाठी तुम्हाला हे लागणारा ग्रंथ कुठे मिळेल, तर तुमच्या घराजवळ जिथेही स्वामींचं मंदिर असेल, केंद्र असेल, त्या ठिकाणी तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल किंवा मग तुम्ही हा ग्रंथ ऑनलाईन देखील परचेस करू शकता. आता बघा, काही वेळेला आपल्याला गावाला जायचं असतं, मग त्यावेळेस तुम्ही 4-5 दिवसासाठी ही सेवा स्किप करा, त्यानंतर तिकडून आल्यानंतर पुन्हा ही सेवा कंटिन्यू करा. किंवा मग तुम्ही तुमच्या माहेरी चालला असाल तर तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला तिथे जर का ही सेवा करायची असेल तर तुम्ही तिथे देखील ही सेवा करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला स्वामींची साधी सोपी सेवा ही करायची आहे. याचबरोबर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवार ही सेवा देखील करू शकतात. बघा, ही सेवा देखील प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा कशी करायची हे तुम्हाला बघायचं असेल तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, त्याचप्रमाणे शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.